आमची टीम जी आहे पूर्ण तिकडे गेली आहे, राळेगावमध्ये पोहोचली.
आम्ही फक्त दोघं, आमचे दोघं, आमचे पुरे सैनिक तिकडे झाले आमचे.
आम्ही फक्त दोघं जण. हा, आणि आमची गाडी अशी असून आम्ही इकडे आहे, म्हणजे विचार करा तुम्ही. बा असं असते, भाग्यात जर असलं तर कसंही दर्शन होऊन जाते. बस जस्ट अंदर आलो आणि तिथून लाईनीत लागून दर्शन करून घेतलं. चलो डायरेक्ट. पहिले सांगितलं तुम्हाला मी दर्शन करणार नाही म्हटलं, कारण गर्दी खूप आहे, चतुर्थी आहे तर. तरी सुद्धा आमचं दर्शन झालं. तर मित्रांनो, आज आहे चतुर्थी आणि त्याच आम्ही आलो होतो दर्शन करायला.
Chasing the light, that's the life we see.
तो गाइस, अभी हम रास्ता चुक गए थे. अबे बस स्टॉप वाला बोर्ड के समोर तो नहीं बोर्ड लगा है, वो बोर्ड लगा है.
वो देखो बोर्ड, ये हमने तो पढ़ा ही नहीं.
वो बस स्टॉप ये
ये देखिए गाइस, ये इसकी इसीलिए हम बोलते हैं पढ़ो लिखो
ऐश करो. ये देखो गाइस, इधर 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 देखो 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 देखो, सीता माता मंदिर, हनुमान जी.
सीता माता सीताराम
ये गाइस रावेरी है, रावेरी. इथचा इतिहास नाही काय, आपण तिथे गेल्यावर सांगू आता काय आहे तर. काय रे इतिहास?
शिवराज्यकालीन मंदिर आहे
शिवराज्यकालीन मंदिर आहे, जवळपास 350 वर्षापूर्वीचं आहे. आणि इथं आलो आपण, इथं कसं आहे, व्हिजिट करणं तर बनतेच ना गाईज, म्हणूनच आम्ही इथं आलेलो आहे.
जवळपास आणि आम्ही तिथे भेट द्यायला आलो.
A few moments later.
मंदिरातून आम्ही आता आलो, ते हनुमानजीचं मंदिर होतं, पवनसुत हनुमान की जय. आणि जिथं आम्ही आता आलेलो आहे ते मंदिर आहे सीता माताचं. तर हे मंदिर आहे. तर मित्रांनो, ज्या मंदिरात आपण पोहोचलो आहे, जय माता दी, जय सीता माता.
सीता माता,
ज्या मंदिरात आपण पोहोचलो आहे ना, या मंदिराची वास्तू पहा.
इथे तुम्ही वास्तू पाहू शकता एकदम, म्हणजे
बाकी नका भाऊ, पहिले वास्तू पहा. जवळपास छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून मंदिर आहे, म्हणजे 350 वर्षा जे आहे ना तेव्हापासूनचं मंदिर आहे.
यांच्या काळापासून नक्षीकाम बघा, नक्षीकाम बघा
नक्षीकाम बघाय पहा, सायन्स टेम्पल जे आहे ना ते पाहिले अशी वेगळीच मजा येते. पहा पहा.
आणि अत्यंत साक्षात असे
आणि हेच ते सीतामातेचं मंदिर आहे बघा.
तुम्ही बघू शकता आपल्या डोळ्यांनी.
जय सीतामाता.
और
चला, तर हेच ते अँसेंट मंदिर आहे सीतामाताचं. जय सीतामाता. तुम्ही बघून घ्या.
हे बघा कुंड कुंड बघा, इथून पाणी यायचं आणि इथे राज्याभिषेक व्हायचा.
वास्तू बघा, वास्तू कुंड, इथून पाणी यायचं आणि आता बंद आहे, पण बघा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासूनचं मंदिर आहे.
आपले
आणि ते आम्हाला बघायला भेटलं येतं का आम्हाला हे विशेष मानावं लागते.
हे आमचे
आमची टीम जी आहे पूर्ण तिकडे गेली आहे, राळेगावमध्ये पोहोचली.
आम्ही फक्त दोघं, आमचे दोघं, आमचे पुरे सैनिक तिकडे झाले आमचे.
आम्ही फक्त दोघं जण. हा, आणि आमची गाडी अशी असून आम्ही इकडे आहे, म्हणजे विचार करा तुम्ही. चला,
भक्ती.
ह्याची वास्तुकला आहे ना, हे वास्तुकला बघा फक्त, म्हणजे गोटे पा. हे तुम्हाला वाटत असन, इथे मी मोजून पण दाखवतो. हे एक हित दोन, म्हणजे दोन दोन इतीचे किती मोठी असते हे, तेवढे गोटे खाली बघ,
हे आता बनवले ना हे जुने पुराणे गट्टू.
पूर्ण अँशियंट. आणि इथं सूचना पण दिलेल्या आहे, सीतामातेच्या पूजेसाठी साडी पीस, हळदी कुंकू, नारळ अर्पण करू नये, 100 रुपये असं काहीतरी विषय लिहिला आहे, वाचून घ्या. आणि असे पूर्ण अँशियंट,
तुम्ही बघू शकता बा, मी फ्लॅश लावतो.
चलो दिसते ना, पूर्ण अँशियंट म्हणजे विचाराचंच काम नाही. बघा त्या काळातली, म्हणजे त्या काळात कोरीव काम केलं होतं त्या काळातली मूर्त बघा. गणपती बाप्पा, जय श्री गणेश. पाया पण लागून घेतो आम्ही पण.
ओ my friend Ganesha तू और इधर आए हमारे बाप श्री हनुमान जी.
आणि इकडच्या साईडनं पण, इकडच्या साईडनं पण सेम. हमारे हाँ, इनका तो कोई गौर नहीं. अभी हमने वो साइड वाले भी मंदिर में देखा और ये मंदिर है, इसको तो जाने का मन ही नहीं कर रहा. हमारी टीम में थे, उन्होंने हमको लोकेशन भी भेज दिया हमारा, कि जाने का मन ही नहीं कर रहा गाइस. एंशिएंट चीजें जो है ना वो देखी जा सकती है. देखो
ये देखिए आप ऊपर भी गणपति महाराज विराजमान और ये संत.
विराजमान संत जहाँ पे हम अभी जाके आए उनका भी फोटो यहाँ पे लगा है गाइस. चलो निकलते हैं, ज़्यादा शूट नहीं कर पाए क्योंकि रात की वजह से आए, रात को आए ना, पूरा गर्मी गर्मी का माहौल है. चलिए चलिए चलिए, एक स्नैप निकाल लेते हैं गाइस. स्नैप में भी थोड़ा सा बता ही देंगे स्नैप वाले लोगों को, और जल्दी जल्दी निकल जाएंगे. ये उनका बाहर का परिसर है, ये देखो. चलो बाय बाय. आता आम्ही अँशियंट चीज सोडून चाललेलो आहे आता आम्ही.
आणि आमच्या अँशियंट गाडीवर
आणि हे जे गाडी आहे अँशियंट आहे, हिची प्राइस तुम्ही जस्ट नाही करू शकत.
स्टँड पहा, स्टँड 2 in 1, त्याच्यावर आपण फुटरेज बी करू शकतो.
stand स्टँड <laughs> हे सगळी अशी गाडी आहे आमची.
असा
आणि हेच ते मंदिर बाहेरून पाहता दिसते, सीता माता मंदिर म्हणून लिहून आहे इथं. आणि हाच तो असा सुंदर असा परिसर आहे.
स्वयंपाक बी होतात.
आणि इथं जे आहे स्वयंपाक वगैरे सगळं होते म्हणते, कारण हे पा पूर्ण असं पूर्ण मोठ खूप एरिया आहे, दोन दोन गाड्या लागल्या इथं. आता लोक नाही आहे पण हे पा असंच आम्ही तिथे एक्सप्लोर करतो. आम्हाला लोकेशन आला तर निघतो आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे. तर गाईज विषय असा झाला की आमच्या गाडीला नाही का थोडा कमजोर लाईट आहे.
टीम लाईट आहे, त्याचं व्होल्टेज तुम्ही बघू शकता.
बघा तुम्ही अंधारात नाही का थोडासा दिसतोय तुम्हाला. विषय असा होता की आमच्या गाडीचा जो लाईट आहे ना थोडा कमजोर आहे, पण हमरे नाथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता या सुनबित आम्ही जगत.
माउंटेन ड्यू, माउंटेन ड्यू नाही, भूत पिशाच निकट नहीं आवे, हनुमान जब नाम सुनावे, बोलो सीताराम.
हा माउंटेन ड्यू यावे अंजन राम. यार ये ऐसा सुन के वाले जो रहेंगे तो फिर क्या ही अलग ही वाइब है गाइस. हम दो ही लोग हैं जो चल रहे गाइस अभी.
2,000 years later. Riding the wave with the sky so blue. Living.
तर मित्रांनो आज आहे चतुर्थी आणि त्याच आम्ही आलो होतो दर्शन करायला गणपती.
पुऱ्या भक्तिमय वातावरण आहे सध्या आमचं ना.
पूर्ण अशी इथं गर्दी झालेली आहे. असा विषय चालू आहे. जास्त काही व्हिडिओ शूट नाही करत कारण लोक सगळे पाहत आहे आपल्याकडे. असा विषय चालू आहे गाईस. डायरेक्ट पहिले झाला इथं का आता जायलाच नाही भेटत आपल्याला दर्शन करायसाठी, कारण बम गर्दी आहे.
Head north, then turn left.
तर मित्रांनो, प्लॅन असा चेंज झाला होता की आम्हाला दर्शन करायचं नव्हतं पहिले, पण एवढ्या दुरून आता आम्ही रावेरीवरून, राळेगाववरून आलो आणि दर्शन करणं हे भाग्यात होतं आमच्या. आम्ही जस्ट अंदरून आलो. जस्ट आम्हाला काय म्हणते, दर्शनाच्या लाईनीत जर राहायचं असेल तर इथं लागून जा म्हणते. काय म्हणते, दर्शनच करायचं असेल इथं लाईनीत उभे. म्हणून आम्ही शॉर्टकट शॉर्टकटमध्ये पूर्ण दर्शन केलं आणि दर्शन पण आमचं पद्धतशीर झालं, एक नंबर. जसा काळ असते तो, कारण आम्ही एवढे दर्शन आज खूप केले. आणि बस शेवटचा राहिला आता विषय का इथून आपल्याला जायचं आता घराकडे. बस जस्ट 19 किलोमीटर बाकी आणि डायरेक्ट पोचू आपण घराकडे. तर चलो. पा, असं असते, भाग्यात जर असलं तर कसंही दर्शन होऊन जाते. बस जस्ट अंदर आलो आणि इथून लाईनीत लागून दर्शन करून घेतलं. चलो डायरेक्ट. पहिले सांगितलं तुम्हाला मी दर्शन करणार नाही म्हटलं, कारण गर्दी खूप आहे, चतुर्थी आहे तर, तरीसुद्धा आमचं दर्शन झालं. चलो guys.
Riding the wave with the sky so blue, living our truth. No.